आदिवासी आश्रम शाळा आणि वस्तीग्रांच्या विविध प्रश्नांना समस्यांना घेऊन एस एफ आयच्या वतीनं हे आंदोलन गोडेगाव प्रकल्प कार्यालयामध्ये सुरू आहे याच्यामध्ये प्रामुख्यानं जी मागणी आहे ती प्रामुख्याची मागणी असे आहे की जुन्नरचं जे काही आदिवासी मुलींचं वसतिग्रह आहे त्या जुन्नरच्या आदिवासी मुलींच्या वस्तिग्रहामध्ये मुलींना दे प्रवेश देणं अपेक्षित आहे मागे आम्ही ऑक्टोबरमध्ये जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनामध्ये प्रकल्प त्यांनी सांगितलं होतं तर डिसेंबरमध्ये आम्ही जुन्याच्या ज्या एकशे चौसष्ट मुली आहेत त्यांना प्रवेश देऊ असं प्रकल्प अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिलं होतं त्यांनी सांगितलं की वरती आयुक्त कार्यालयाशी माझं बोलणं झालेलं आहे आम्ही डिसेंबरपर्यंत ती सगळ्यांची काय प्रक्रिया आहे ती पूर्ण डिसेंबरमध्ये ज्यावेळेस आम्ही त्यांना विचारलं पत्रव्यवहार केला त्यांच्याशी चर्चा केली तेव्हा ते म्हटले की अजून काय त्याची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही आहे मग आम्ही आंदोलन करण्याचा इशारा दिसून दिला होता परंतु त्यांनी आमच्याशी पत्रकार केला की आम्हाला काही मुदत वगैरे द्या त्याच्यानंतर आम्ही यांच्यावरती तोडगा काढू परंतु आता जानेवारी संपत आला तरी मुलींना वस्तिगृहामध्ये प्रवेश मिळत नाही आहे म्हणून आजपासून आम्ही सत्तावीस तारखेपासून गोडेगाव प्रकल्प कार्यालयासमोर आम्ही आंदोलन मुदत बेमुदतधी आंदोलन सुरू केलेलं आहे आज बऱ्याचशा मुली याच्यामध्ये सहभागी झाल्या होत्या आणि जेव्हा आम्ही त्याच्यामुळे वरच्यावरती चर्चा केली या सगळ्या मुद्द्यांवरती तेव्हा असा अंदाज आलेला आहे आम्हाला की प्रकल्प प्रशासन याच्यावरती तोडगा काढण्याचा जो काय तो चेंडू आहे त्यांचा तो वरच्या कार्यालयाच्या कोर्टामध्ये टाकत आहे म्हणून आम्ही सर्व जे काही आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या मुलींना आता घरी पाठवलेलं आहे आणि उद्या सर्व मुली आपले जे काही अंथून पासून पुढच्या पाच सहा दिवस राहण्याच्या तयारीविषयी सगळ्या मुली आणि मुलं या आंदोलनामध्ये येणार आहे त्याच्यामुळे अधिक आंदोलन तीव्र उद्यापासून होणार आहे सर्व आपल्या या जिल्हाभरातल्या सर्व नागरिकांना सर्व विद्यार्थ्यांना एस एफ आयच्या वतीनं आम्ही विनंती करतो की आपणही या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी उद्यापासून मोठ्या संख्येनं या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि जोपर्यंत मुलींना वस्तुग्रामध्ये प्रवेश मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहील असा निर्धार एस एफ आयच्या वतीनं आम्ही करत आहोत